होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. एरवी मी बोललेही नसते, पण तुम्ही माझ्या विचारांचे घोटून घोटून क्रीम केले. तुम्ही त्याच्या कमला देवी बनवून फोटोमध्ये फ्रेम केले. जमेल तेव्हा जमेल तसं माझ्या सोयीनुसार कौतुकी करता, पण दुःख याचेच की तुम्ही मला गृहीत धरता. याचाच राग मी तुमच्या समोर खोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. कुऱ्हाडीचा दांडा गोताच का, कुऱ्हाडीचा दांडा गोताच काढवावा. सगळ्या गोष्टी डोक्यावरून गेल्या. जे माझा वारसा सांगतात, जे माझा वारसा सांगतात त्याच बैमान झाला. असं होईल मला कुठे माहित, मला कुठे पुढचे दिसले होते. एका वेगळ्या जगासाठी मी शिवाय शाप दगडाबरोबर शेणही सोसले होते. तुमच्या शब्दात सांगायचे तर रात्रंदिवस खासले होते. आज मी कसले गाव झेलते? होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आम्ही तुमच्यासाठी शाळा काढली, ही कोणती उपकाराची भाषा नाही. आजच्या बाजार समाजसेवेसारखा हा बेंडबाजा अगर ताशा नाही. मी विसरून गेले होते आम्ही कोणकोणत्या पचवले आहेत. हल्ली मात्र तुम्ही आमच्या आत्मसन्मानाला डिवसले आहेत. म्हणूनच तुमच्या बहिराकानी हे गरण घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माय बाऊलींनो, लेकी बाळींनो, तुम्ही शिकलात सवरलात, पण विकृत स्त्री मुक्तीच्या प्रत्येक कहाणा झालात. माझा वारसा सांगून स्वार्थासाठी राबता आहात आणि गर्भातला सावित्रीचा गळा गर्भातच दाबतात. म्हणूनच तुमच्या संतापापुढे मी फार बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आज तुम्हाला काही सुद्धा सोसायचे नाही, आज तुम्हाला काही सुद्धा सोसायचे नाही. शाळा काढण्या काढीत आहे तुम्ही काढीत बसायचं नाही. शाळा काढण्या काढीत आहे तुम्ही काढीत बसायचं नाही. तुम्ही फक्त पुरोगामीचा करावासा घ्यायला पाहिजे. एखाद दुसरा यशवंत शोधून त्याला आधार द्यायला पाहिजे. म्हणूनच तुमच्या डोळ्यामध्ये मी झणझणी अंजन घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माझी खरी लेक ती जी असत्यापुढे झुकत नाही. माझी खरी लेक ती जी असत्यापुढे झुकत नाही. ती कोणत्याही बुवा बाबाकडे आंधळपणे माता टेकीत नाही. ती कोणत्याही बुवा बाबाकडे आंधळपणे माता टेकीत नाही. आमच्याच मातीत आमच्याच लोकांकडून तुझा भाव बघावा लागला. माझा फोटो लावण्यासाठी सरकारी GR काढावा लागला. आपल्या सोयीचं नसलं की विचाराकवडे कानडोळा होतो. समाजासाठी काही करायचं म्हटलं की आपल्या पोटात घोडा येतो. ज्योतिबाशिवाय सावित्री, सावित्रीशिवाय ज्योतिबा, एकटे दुकटे कधी नेता येणार नाही. विचारांची ही गोटी सुनांना लागावी म्हणूनच लेकिन ना मी तुम्हाला बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. धन्यवाद.